खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथील ग्रामपंचायतने अंगणवाडी सेविकांच्या संतापाला सहकार्य करण्याची मागणी गुरुवारी अंगणवाडी संघटनेने ग्रामपंचायतीकडे निवेदन देऊन करण्यात आले आहे. तूटपुंज्या मानधनावर काम करीत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस गेल्या एका महिन्यापासून बेमुदत संपावर आहे. सेविका व मदतनीस यांना कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन वेतन देण्यात यावे यास विविध मागण्या घेऊन अंगणवाडी सेविका व मदतनीस गेल्या एक महिन्यापासून संपावर आहे. संपाचा परिणाम बालकांच्या पोषण आहारावर, गरोदर माता यांच्यावर होत असून बालकांची कुपोषित होण्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता निर्माण झाली. अद्यापही शासनाकडून या संपावर काही एक तोडगा निघालेला नसून उलट अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर कारवाईचा बगडा उघडत संप बेकायदेशीर असून तात्काळ कामावर हजर होण्याची नोटीस सेविकांना देण्यात आले. वेळेत कामावर हजर न झाल्यास कामावरून काढण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला. तर दुसरीकडे ग्रामपंचायत बचत गट व जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून अंगणवाड्या उघडून बालकांना पोषण आहार देण्याचे काम प्रशासनातून चालू आहे. हेच काम ग्रामपंचायतीचे व शाळेने करू नये आणि आम्हाला या संपात सहकार्य करावे अशी मागणी ग्रामपंचायत सरपंच रामलाल निंबोरे व ग्रामसेवक श्री सोनवणे यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आले आहे. या सरपंच रामलाल निंबोरे, माजी सभापती किशोर कुकाळे, काँग्रेसचे ओबीसीचे जिल्हा सरचिटणीस संजय मोरे, ग्रामपंचायत सदस्य विष्णू चव्हाण, सुदाम सोनवणे, तात्याराव कोतकर, आप्पासाहेब चव्हाण आदींची उपस्थिती होती. Ramlal Nimbore, AIN news, Khultabad.